नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची रचना क्षणात एका. क्षणात एका सुटे किनारा, भरकटतो मग देह बिचारा. क्षणात एका नजर भेटते, शतजन्मीचे नाते जुळते. क्षणात एका मिटे पापणी, शांत झोपते प्राणवाहिनी. क्षणात एका जलद अंबरी, काळी छाया धरित्रीवरी. क्षण एक पुरे तो प्रेमाचा, जपण्या ठेवा आठवणींचा. क्षणात होई होते नव्हते, क्षणभंगुर ते जीवन असते. क्षणाक्षणाला बदले सृष्टी, अवगत करण्या जागव दृष्टी. क्षणाक्षणाला बदले सृष्टी, अवगत करण्या जागव दृष्टी. अवगत करण्या जागव दृष्टी.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.